कसे काय मंडळी, तर आज आई, मी, पिशवी आणि काठी आम्ही इलेलो करणा गोळा करूक. तर मी इल्यानंतर गळ घेऊक चालू केलंय, पण आई अगोदर खाय होती आणि नंतर एकटी करी होती. मग एकदाचा मनार घेतल्यान आणि करणा काढूक चालू केल्यान. तर मंडळी, करणा म्हणजेच करवंदा, आमच्याकडे करणा म्हणतात. तर काढलेली सगळी पिशवीत जमा केलंय आणि आईन आणि मी दोघांनी घेतलो एकाच फांदी एक गळ, कारण बघलो तर संपूर्ण फांदी अशा प्रकारे करणानी भरलेली होती. तर आईक म्हटलं, तू जरा थांब, मीच पटापटा काढते. तर पटापट तर काढले आणि अजून एक तुमका जबरदस्त झाड दाखवते. तर ह्या असा सुरुंगाच्या फुलांचा झाड आणि याच्या फुलांका असलो जबरदस्त वास येता ना, कोकणातल्या प्रत्येक महिलेक ह्या फुल मात्र नक्कीच आवडता. नंतर काय, आईचो लक्ष पडलो काजींवरती.
कसले हत बघ.
गडा काय आम्ही आणूक नाही होतो, पण थैलीच काठी आईन घेतल्यान आणि काजी पाडूक चालू केल्यान. काजी दिसल्यावर कोण सोडूक पडलो आणि शेवटचा झाड बघलो तर असा करणानी भरलेला. मग थोड्या वेळानंतर इतकी सगळी करणा गोळा झाली, सगळी घेऊन इलो घराकडे. आणल्यानंतर पहिली तर आईन व्यवस्थित धुवून घेतल्यान. नंतर काय आडाळो घेतल्यान आणि पटापट अशा प्रकारे 1 बाय 2 करून घेतल्यान. त्याच्यावर टाकल्यान मीठ, मसालो, तेल आणि सगळं.